नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की कोणत्या इंग्रजी महिन्यामध्ये कोणता मराठी महिना येतो आणि कोणता मराठी ऋतू येतो. तर चला, तुमचं जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इंग्रजी पहिला महिना कोणता? जानेवारी, शेवटचा डिसेंबर. तर मराठी महिना कोणता आहे पहिला? चैत्र हा पहिला मराठी महिना चैत्र, आणि शेवटचा आहे बघा फाल्गुन. तर आता आपण सर्व क्रमाने बघणार आहोत. तर बघा, मार्च या महिन्यामध्ये पहिला मराठी महिना येतो चैत्र, नंतर एप्रिलमध्ये दुसरा मराठी महिना येतो वैशाख. तर बघा, याचा क्रम कसा आहे? चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. तर फाल्गुन हा 12वा महिना आहे, मराठी महिन्यातला शेवटचा महिना आहे फाल्गुन. तर मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यामध्ये चैत्र आणि वैशाख हे मराठी महिने येतात या दोन इंग्रजी महिन्यामध्ये, आणि त्यामध्ये ऋतू कोणता असतो बघा, वसंत हा ऋतू असतो. तर कोणता वसंत ऋतू असतो? मार्च एप्रिल या दोन इंग्रजी महिन्यामधील, चैत्र आणि वैशाख या मराठी महिन्यामधील. तर बघा, मे आणि जून या दोन इंग्रजी महिन्यामध्ये कोणते मराठी महिने येतात? ज्येष्ठ आणि आषाढ. तर बघा, ग्रीष्म हा ऋतू असतो तर याच्यामध्ये, आणि जून आणि ऑगस्ट याच्यामध्ये मराठी महिने येतात श्रावण आणि भाद्रपद, आणि ऋतू असतो वर्षा. एकूण 6 ऋतू आहेत: वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. आपल्याला हे 6 ऋतू माहीत असायला हवेत. तर बघा, नंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये मराठी महिने कोणते येतात? आश्विन आणि कार्तिक, आणि याच्यामधील ऋतू आहेत बघा शरद हा ऋतू येतो. नंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यामध्ये कोणते मराठी महिने येतात? मार्गशीर्ष नोव्हेंबरमध्ये आणि पौष डिसेंबरमध्ये. तर ऋतू आहेत हेमंत ऋतू, आणि जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये माघ आणि फाल्गुन, आणि याच्यामध्ये ऋतू येतो शिशिर. तर आता मराठी कॅलेंडरप्रमाणे शिशिर हा ऋतू सुरू आहेत आणि महिना कोणता सुरू आहे? तर माघ हा महिना सुरू आहेत आता सध्या जानेवारीमध्ये. तर फाल्गुन हा शेवटचा महिना आहेत. तर बघा, आता उत्तरायण आणि दक्षिणायन याच्याबद्दल बघूया आपण. तर उत्तरायण किती महिन्यामध्ये असतं? एकूण 6 महिन्यामध्ये असतं. इंग्रजी महिन्याप्रमाणे बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून या 6 महिन्यामध्ये, आणि मराठी महिने माघ, फाल्गुन, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ. तर उत्तरायण बघा, आता 14 तारखेला हा मकर संक्रांतीचा सण येतोय. म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये जवळपास 14 तारखेलाच असतो. एखाद्या वर्षामध्ये म्हणजे लीप वर्षामध्ये 15 तारखेला असतो मकर संक्रांत हा सण. तर मकर संक्रांतीपासून सूर्याचे हे उत्तरायण सुरू होते. उत्तरायण म्हणजे कसं बघा, आता समजा उत्तर दिशेला आता सूर्याकडे तुम्ही तोंड करून उभे आहात तर तुमची सावली ही उत्तर दिशेला थोडीशी सरकलेली दिसते. जेव्हा पूर्ण उत्तरायण होतं तर संपूर्ण सावली एकदम उत्तर दिशेला जाते, तर तेव्हा उत्तरायण सुरू होतं. आणि दक्षिणायनमध्ये कोणकोणते महिने येतात तर बघा, इंग्रजी महिने नोव्हेंबर, डिसेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, जून आणि ऑगस्ट, जुलै आणि ऑगस्ट. मराठी महिने मार्गशीर्ष, पौष, अश्विन, कार्तिक, श्रावण, भाद्रपद, तर हे महिने येतात. तर तुम्ही चॅनलवरती पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करण्यासाठी विसरू नका. आता आपण एका क्रमाने मराठी आणि इंग्रजी महिने हे बघूया. तर बघा, आता पूर्ण 12 महिने एका क्रमाने बघूया आपण, तसे ते चार्टमध्ये एकदम समजत नाहीत. तर बघा, पहिला महिना मराठी चैत्र, नंतर दुसरा वैशाख, तिसरा ज्येष्ठ, चौथा आषाढ, पाचवा श्रावण, सहावा भाद्रपद, सातवा अश्विन, आठवा कार्तिक, नववा मार्गशीर्ष, दहावा पौष, आता 11वा सुरू आहेत सध्या माघ आणि 12वा आहेत फाल्गुन. तर याच्यामध्ये ऋतूसुद्धा इथे समोर दिलेले आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्याच वेळाला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्राईब, तुमची एक चांगली कमेंट आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करत असते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये त्याची प्रतिक्रिया जरूर द्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.